पुणे शहरातील विशेषतः कोथरूड भागात समाजकार्यात सदैव अग्रणी असलेल्या नवचेतना युवामंच यांच्याकडून यावर्षी पत्रकार दिनानिमित्त पत्रकार सन्मान सोहळ्याचे आयोजन करण्यात आले होते. या कार्यक्रमाला निवृत्त माजी पोलीस महानिरीक्षक विठ्ठल जाधव तसेच मुंबई मराठी पत्रकार संघाचे उपाध्यक्ष राजेंद्र हुंजे, उद्योजक जयसिंह सुभेदार, उपसंपादक उद्धव धुमाळे यांच्यासह आदी मान्यवरांच्या हस्ते पत्रकारांचा शाल, सन्मानचिन्ह देऊन गौरव करण्यात आला. या कार्यक्रमाचे आयोजन पौड रस्त्यावरील वनाज परिसर हॉल या ठिकाणी करण्यात आले होते. आपल्या सामाजिक उत्तरदायित्वाची जपणूक करत नवचेतना युवामंच गेल्या अनेक वर्षापासून समाजामध्ये सक्रिय असून आतापर्यंत त्यांनी अनेक समाज उपयोगी कार्यक्रम केले आहेत. समाजातील विविध घटकांना सन्मानित करण्याचा त्यांचा उद्देश नेहमीच राहिला असून यावेळी त्यांनी पत्रकार दिनानिमित्त पत्रकारांचा सन्मान सोहळ्याचे आयोजन केले. याप्रसंगी निवृत्त माजी पोलीस महानिरीक्षक विठ्ठल जाधव तसेच मुंबई मराठी पत्रकार संघाचे उपाध्यक्ष राजेंद्र हुंजे यांसह आदी मान्यवरांच्या हस्ते पत्रकारांना सन्मानित करण्यात आले. याप्रसंगी बोलताना मान्यवरांनी पत्रकारांच्या जबाबदाऱ्या आणि कर्तव्याची आठवण करून देत पत्रकारांच्या गरजा आणि व्यथा यांवरही प्रकाश टाकत या घटकासाठी देखील आपल्याला पुढे येऊन काम करण्याची गरज असल्याचे सांगत याच पत्रकारांना योग्यरित्या शुभेच्छा आहेत असे सांगितले. यावेळी ज्येष्ठ पत्रकार जितेंद्र गोळे यांच्या उपचारासाठी निधी संकलित करण्याची तयारी अनेकांनी दर्शविली असून याची सुरुवात देखील याच कार्यक्रमात झाली आहे. सदर कार्यक्रमास मोठ्या संख्येने नागरिक उपस्थित होते. कार्यक्रमाचे आयोजक म्हणून जयवंत दहिभाते, ॲडव्होकेट अनिल भिलारे, राजाभाऊ पासलकर, महेश रायरीकर, ॲडव्होकेट दत्तात्रय दहिभाते, दिलीप लिंबळे, देवानंद शितोळे यांनी पुढाकार घेत कार्यक्रम यशस्वीरित्या संपन्न केला.
आज कोथरूड परिसरामध्ये पत्रकार दिनाच्या निमित्तानं या विभागातील सर्व पत्रकारांचा नवचेतना युवा मंचच्या वतीनं जाहीर सन्मान करण्यात आला. ही खूप आजच्या बदललेल्या या परिस्थितीमध्ये अतिशय समाधानाची, आनंदाची बाब आहे. त्याबद्दल मी नवा चेतना एक युवा मंच अभिनंदन करतो. आणि पत्रकारिता ही असंही लोकशाहीमधला चौथा खांब म्हटला जातो, पण त्याही उपर जोपर्यंत या समाजाचं अस्तित्व राहणार आहे तोपर्यंत समाजामधल्या चांगल्या वाईट, सत्य असत्य या प्रवृत्ती राहणार आहेत, तेव्हा <clears throat> अन्यायाला वाचा फोडण्यासाठी अतिशय या पत्रकारितेची, पत्रकारांची समाजाला गरज आहे आणि निश्चितपणानं ती महाराष्ट्र पत्रकारितेला खूप मोठा इतिहास आहे. आचार्य जांभेकरांपासून आजच्याही पिढीमध्ये वेगवेगळ्या प्रिंट मीडिया असेल किंवा इलेक्ट्रॉनिक मीडिया असेल, खूप उंची गाठलेले पत्रकार महत्त्वाच्या विषयावरती आपलं भाष्य करत असतात. हे अतिशय पवित्र अशी समाजसेवा आहे आणि समाजसेवा करणाऱ्या त्यांच्या कर्तृत्वाचा गौरव या निमित्तानं समाजाकडून करण्यात आला. हे खास या आजच्या कार्यक्रमाचं वेगळेपण आहे. पुन्हा एकदा सर्व पत्रकार बांधवांचं या पत्रकार दिनाच्या निमित्तानं मनापासून अभिनंदन आणि त्यांच्या या पवित्र कार्याला भविष्यासाठी खूप खूप शुभेच्छा.
कोथरूडमधल्या नवचेतना युवा मंच आणि जयवंत दैबाते मित्र परिवाराच्या वतीनं पुणे शहरातल्या विविध वृत्तपत्र, TV channels, नियतकालिकं, साप्ताहिक या सगळ्या क्षेत्रात काम करणाऱ्या पत्रकार बांधवांचा आज सन्मान करण्यात आला. त्यांनी केलेल्या कामाचा गौरव करण्यात आला आणि त्यांच्यासाठी नेहमीच समाजातले प्रतिनिधी म्हणून या युवा मंचामध्ये काम करणारे कार्यकर्ते सोबत राहतील आणि पत्रकारांना वेगवेगळ्या येणाऱ्या अडचणींसाठी आम्ही सदैव सोबत राहू आणि काम करू, त्यांच्यासाठी सहाय्य करू, मदत करू, ही ग्वाही या प्रत्येकाने एकमेकांना दिली आणि अतिशय आनंदाच्या वातावरणामध्ये, उत्साहाच्या वातावरणामध्ये आणि एकमेकांमध्ये हा उत्साह आणखी द्विगुणित व्हावा याकरता असे विविध कार्यक्रम शहरभर आयोजित व्हावेत असं या ठिकाणी मी नमूद करतो आणि पुरस्कार मिळालेल्या सर्व पत्रकारांना खूप शुभेच्छा देतो. धन्यवाद.
मी ॲडव्होकेट अनिल भिलारे, नवचेतना युवा मंच याच्यातर्फे आज सर्व पत्रकार बंधूंचा सन्मान सोहळाचा कार्यक्रमासाठी आज सगळे इथे जमलेले आमचे पत्रकार बंधू, त्याचप्रमाणे आजच्या कार्यक्रमाला उपस्थितीत लाभलेले पोलीस निरीक्षक विठ्ठल जाधव साहेब, त्याचप्रमाणे मुंबई मराठी पत्रकार संघाच्या उपाध्यक्ष राजेंद्र हुंजे साहेब यांच्या सर्वांचं मी मनापासून आभार मानत आहे. नवचेतना युवा मंच ही नेहमी वेळोवेळी शैक्षणिक, सामाजिक असे उपक्रम वेगवेगळे राबवत असते. कोरोना काळ असू दे, त्याचप्रमाणे रक्तदान शिबिर असू दे, पत्रकारांचे आता काही अडचणी असेल तर त्यावेळेस पण ही नवचेतना युवा मंच हे वेळोवेळी कार्यक्रम जे राबवले जातात त्यातलाच हा आजचा एक पत्रकारांचा सन्मान केलेला कार्यक्रमाचा आहे. अतिशय उत्कृष्टपणे पार पाडला गेला. नेहमीच आम्हाला सहकार्य करणारे विठ्ठल जाधव साहेब हे वेळेत वेळ काढून आले. त्याचप्रमाणे अतिशय व्यस्त असं शेड्यूल असल्यानंतरसुद्धा वेळेत वेळेत काढून राजेंद्र हुंजे साहेब आमच्या कार्यक्रमाला त्यांनी उपस्थित जे दाखवली त्याबद्दल मी त्यांचे आभार मानतो.
मी जयवंत महादेव दहीभाते, नवचेतना युवा मंच व ग्रामीण विकास संस्थेचा अध्यक्ष. गेले 18 वर्ष झाले नवचेतना युवा मंच ही सामाजिक नागरिकांच्या उपयोगी असे काही उपक्रम राबवत असते. या संस्थेचे सर्व पदाधिकारी अनिल भिलारे असतील, रायरीकर सर असतील, आमचे बंधू दत्तात्रय दहीभाते असतील, राजाभाऊ ढमाले, अनेक असे मित्र परिवारांचा आम्हाला वेळोवेळी सहकार्य असतं. सगळ्यांच्या वतीने आम्ही असे छोटे मोठे कार्यक्रम घेत असतो आणि त्या कार्यक्रमाच्या माध्यमातून की समाजाला काहीतरी वेगळं काहीतरी मिळेल अशी आम्ही अपेक्षा करतो. आणि आमचे मित्र जितेंद्रजी गोळे म्हणजे पत्रकारच आहेत, ज्येष्ठ पत्रकार, त्यांचं जरा सध्या प्रकृती थोडं ते आजारी आहेत, तर त्या निमित्ताने सुद्धा आत्ता एक 2-3 मंडळींनी नवचेतना युवा मंचच्या आधी उद्याही काही आमच्या ग्रुपमधनं काही म्हणजे आर्थिक मदत उद्या त्यांना घरी जाऊन किंवा दवाखान्यात जाऊन करण्यात येईल असा आम्ही उपक्रम केला आहे. त्याबद्दल तुम्ही सगळेजण उपस्थित राहिले या उपक्रमाला, त्याबद्दल धन्यवाद.
नवचेतना युवा मंच व ग्रामीण विकास संस्था या संस्थेची स्थापना 2004 साली जयवंत दहिभाते, दत्ता दहिभाते, ॲडव्होकेट अनिल भिलारे यांनी स्थापना केली. आम्ही नवचेतना युवा मंच मार्फत गेल्या 24 वर्षापासनं ग्रामीण भाग असो, शहरी भाग असतो, यामध्ये विविध समाजोपयोगी कामं करत आहे. त्याचाच एक भाग म्हणून आज पुणे शहर व मुळशी तालुका ग्रामीण भागातील पत्रकार यांचा सन्मान, पत्रकार दिनानिमित्त सन्मान आयोजित केला होता. नवचेतना युवा मंचच्या माध्यमातून मागील ज्या कोरोना काळामध्ये मुळशी तालुका असो, मावळ तालुका असो, भोर तालुका असो, वेल्हा तालुका असो, या तालुक्यात जे गरीब कुटुंब होती त्यांना धान्य किट असो, वैद्यकीय मदत असो, या माध्यमातून संस्थेने काम केलेलं आहे. संस्थेने 2011-12 या साली मुळशी तालुका, मावळ तालुका, भोर तालुका, वेल्हा तालुका यामध्ये जे ग्रामपंचायत सदस्य निवडून आले होते तर त्यांचं प्रशिक्षण या संस्थेने आयोजित केलेलं होतं. एक वेगळा उपक्रम म्हणून 2019 साली चाले या गावी नवचेतना युवा मंच या संस्थेने पूर्ण महिला कीर्तनकारांचा हरिनाम सप्ताह आयोजित केला होता. यापुढे आम्हाला शिक्षण असो, त्यानंतर आरोग्य असो, या क्षेत्रात आम्हाला काम करायचं आहे. त्यासाठी आम्ही वेगवेगळे देणगीदार असो किंवा CSR असो, या माध्यमातून आम्ही निधी जमा करून काम करत आहे आणि हे असंच काम आमचं निरंतर पुढे चालणार आहे. धन्यवाद.